समाधान सुभाष सोनवणे, मुक्काम पोस्ट दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मुलाचं नाव आहे भूषण समाधान सोनवणे. इंडियन नेव्हीमध्ये येतो आणि एकदम गरीब परिस्थितीमध्ये मी शिकवलं मुलाला आणि सरांनी मला भरपूर साथ दिली बा. सुरुवातीला अगोदर म्हणजे मी व्याजाने पैसे काढले आणि मुलाला गरुडझेपमध्ये टाकलं आणि मला तिथं जाऊन गाडे सरांनी अनुभव सांगितले, त्यावर मी मुलाला तिथं टाकले.
हां. मग आता पुढे?
शेती करतोय मी. मला गावातल्या लोकांचा भरपूर विरोध होता, पण
हां.
मुलानं करून दाखवलं, त्याच्यामुळं आनंद होतोय बा असं. तिथून म्हणजे गाडे सरांनी जास्त हे केलं बा आम्हाला तिथं आणि सोनवणे सरांनी बी मार्गदर्शन चांगलं दिलं त्याला.
हां.
तिथं जाऊन मुलांनी करून दाखवलं आणि सर आपल्या घरी आले होते. घरी येऊन त्यांनी सत्कार वगैरे केला त्यांचा. मुलगा जॉबला आहे, त्याच्यामुळं आता एकदम आनंदात आहे मी. जे विरोध करत होते ते आता आता व्यवस्थित बोलायला लागले बुवा ते असं.
अब जी जी करके पीछे घूमते हैं.
हां.
आता आता काय म्हणतात ते?
आता म्हणतात की बा चांगलं झालं तुम्ही टाकलं, आमचा विरोध होता पण आम्ही टाकल्यावर म्हणजे आम्ही बोलत होतो त्याच्यामुळे ते
हां.
त्यांचा विरोध होता, त्याच्यामुळे त्यांना आता बोलता नाही येत एवढं खास बुवा असं.
अच्छा.